सांगलीमध्ये विधानपरिषदेवरील रिक्त जागावर भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते शेखर ईनामदार यांना संधी दिली जाणार का, यावर भाजपच्या गोट्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सहा विधान परिषद सदस्य विधानसभेवर निवडून गेले. त्यामुळे विधानपरिषदेवरील राज्यपाल नियुक्त पाच आणि विधानसभेत निवडून गेलेले सहा अशा एकूण अकरा जागा विधानपरिषदेत रिक्त झाल्या असून त्यावर कोणाची वर्णी लागते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले. यामध्ये भाजपच्या सात जागांचा समावेश असून त्यावर निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते म्हणून शेखर ईनामदार हे भाजपसोबत अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. संभाजी पवार यांच्या निवडणुकीपासून ते सुधीरदादा गाडगीळ यांच्या निवडणुकीपर्यंत आणि महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी ईनामदार यांचा मोठा वाटा आहे. अशा या निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. यावरून भाजपच्या गोटात मात्र उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे.